पहा, याच्यात ही थोडीशी चवीला साखर किंवा गूळ घातला तरी चालेल. 2 वाटी पाणी आपल्याला लागणार आहे. थोडंसं पाणी घालते मी अजून. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपला ज्वारी सप्ताह चालू आहे आणि आज आपण ज्वारीपासून एक नवीन रेसिपी बनवणार आहोत, जी जुनी आहे, पारंपरिक आहे, विस्मृतीत गेलेली आहे. अशी रेसिपी आपल्याला बनवायची आहे ना? चला मग ती रेसिपी कोणती आहे आपण पाहूया. चला तर मग आजची आपली रेसिपी सहावी रेसिपी आहे. चला बनवूया. पहा, इथं मी 1 वाटी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे बेसन पीठ आहे. याच्यात आपण पाव चमचा हा हिंग घालत आहोत. हळदसुद्धा आपण पाव चमचा घातलेली आहे. याच्यानंतर जिरे पावडर ही पाव चमचा घालत आहोत. त्याच्यानंतर धने पावडर पाव चमचा घालत आहोत. याच्यात आपण मीठ घालत आहोत. मीठ हे आपण पाव चमचा मीठ घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण मिरची, लसूण याची पेस्ट ही अर्धा चमचा घातलेली आहे. पहा, हे व्यवस्थित मी आता मिक्स हाताने करून घेते, एकजीव करून. आणि हे आपण गरम पाणी घेतलेलं आहे. त्या गरम पाण्यामध्ये आपण हे मळून घेत आहोत. गरम म्हणजे आपल्या हाताला सहन होईल इतपतच गरम घ्यायचं आहे, जास्तही गरम नाही. थोडं थोडं पाणी घालत आपण हे मळून घेत आहोत. पहा, आपला छान असा गोळा हा मळून तयार झालेला आहे. आता याच्यातील मी एक छोटासा गोळा काढून घेते आणि हातावर असा हे लांबट करून घेते. किंवा याच्यावर जर तुम्ही लांबट केला तरी चालेल. पहा असं.
आणि असा आपण आकार देणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे सगळे करून घेणार आहोत. लक्षात आलं असेल ना तुम्हाला काय पदार्थ आहे? पारंपरिक शिंगोळे आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळेच करून घेत आहोत, सगळ्या पिठाचे शिंगोळे. पहा पहा, आपल्या सगळ्या शिंगोळ्या करून झालेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. हे आपले तापलेले आहे, याच्यात मी हे तेल घालते. 3 चमचे तेल आहे. तेल आपलं तापलेलं आहे, याच्यात ही मोहरी घालते, जिरं.
ही फ्लेम ही आपणाला मीडियम ठेवायची आहे.
कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण याचं वाटण केलेलं आहे, हे 1 चमचा घातलेला आहे.
आता हे मीडियम आचेवरच आपणाला अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
हिंग याच्यात घालते पाव चमचा. हळदसुद्धा आपणाला पाव चमचाच घालायचा आहे. मीठ 1 चमचा मीठ घातलेला आहे. कांदा लसूण मसाला तिखट हे 1 चमचा घातलेला आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये हे 2 चमचे मी दही घेतलेला आहे, फेटून हे दही घालते 2 चमचे. हे आपण आता पाणी घालत आहोत.
2 वाटी पाणी घालणार आहोत आपण. हा एक छोटासा गोळा आपण ठेवला होता, हा गोळा आपण पाणी घालून असा पातळ करून घेणार आहोत आणि याच्यात कढईमध्ये ओतणार आहोत आपण. पहा, आपण व्यवस्थित हे काढून घेतलेलं आहे. आता याच्यात मी हे ओतते. याच्यात आपला गरम मसाला अर्धा चमचा, पहा याच्यात ही थोडीशी चवीला साखर किंवा गूळ घातला तरी चालेल. 2 वाटी पाणी आपल्याला लागणार आहे. थोडंसं पाणी घालते मी अजून. आता याला उकळी आल्यानंतर आपण हे शिंगोळे सोडणार आहोत याच्यात. पहा, याला छान अशी उकळी आलेली आहे. आता याच्यात मी हे सोडून घेते सगळं. त्याला 10 मिनिट एक शिजण्यासाठी लागतील. गॅस मिडियम करून मी याच्यावर झाकण ठेवते. पहा किती छान, किती सुंदर दिसते आहे. शिंगोळे आपले हे शिजत आलेले आहेत. गॅस मी आता लो केलेला आहे. आपण आता हे कुंड्यामध्ये काढून घेऊया. याच्यावर आता हे कोथिंबीर. खूप छान झालेलं आहे, वासही छान येत आहे. किती छान, किती सुंदर दिसत आहे, हो ना?
वा वा, किती सुरेख. बाहेर पाऊस पडत आहे आणि गरमागरम वाफाळलेले झणझणीत तिखट चटपटीत असे हे शिंगोळे अगदी नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल नाही? खूप छान, खूप सुंदर आणि खूप टेस्टी असे हे आहेत, खूप टेस्टी. पहा ना, काही अशा जुन्या रेसिपी आहेत त्या आपणाला माहिती नाही आहेत, अगदी त्या विस्मृतीत गेलेल्या आहेत. जणू अगदी एखाद्या पुराणात बंद व्हाव्या अशा पद्धतीनं या रेसिपी आता विस्मृतीत गेलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा त्याची नव्यानं ओळख करणं गरजेचं आहे ना. नवीन पिढीलासुद्धा ही रेसिपी माहीत असणं महत्त्वाचं आहे आणि खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. ज्या पद्धतीनं आपण शेवभाजी करतो ना, अगदी त्यालाही लाजवेल अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे नक्की तुम्ही ही अशी रेसिपी करून पहा आणि मला सांगा तुमची रेसिपी कशी झाली. पुन्हा वारंवार तुम्हाला ही करावी वाटेल अगदी अशीच ही रेसिपी आहे. पहा ना, आणि विशेष म्हणजे आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून एवढी छान आणि सुंदर रेसिपी बनते. नक्कीच अगदी चकित व्हाल अशीच ही अगदी आहे. आणि वरून ही भरपूर अशी घातलेली कोथिंबीर, स्वाद काही अगदी लज्जतदार असाच अगदी आहे याचा. काय मग बघताय कशाला आणि विचार कशाला करताय? रेसिपी नक्कीच ही करून पहा आणि कमेंट करा मला रेसिपी तयार केल्यानंतर.
पहा किती सुंदर छान आपली रेसिपी झालेली आहे. याचं नाव आहे शिंगोळे, आजीची पारंपरिक रेसिपी. तुम्ही ही अशी रेसिपी करा आणि मला सांगा कशी झाली. उद्या आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. मस्त रहा, मजेत रहा आणि आनंदी रहा.